नमस्कार, तुमचं स्वागत आहे मानसी गवंडे ब्लॉग मध्ये. काय पप्पा, आज आहे तुलसी विवाह आणि त्यात सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आज आपला यूट्यूब चालू करून बरोबर आपला ब्लॉग शंभरावा आहे हा. तर विचार केला की काय करायचं शंभरावा मध्ये, आपण काय पार्टी करायची, काय करायचं. शेवटी मग अहो आणि आमचे मकरंद नाटेकर यांनी मला आयडिया दिली की तुलसी विवाहाचा हा आपण ब्लॉग बनवायचा आणि आपण शंभरावा ब्लॉग हा म्हणून टाकायचा आहे, कारण त्याच्यामध्ये आपण आपली सगळी फॅमिली, सगळे आपले घरचे मेंबर सगळे एकत्र येतील, मित्रमंडळ वगैरे. त्याच्यामुळे आपला हा शंभरावा ब्लॉग असणार आहे. आणि आता आम्ही तुलसी विवाह कसा करणार आहे चला तुम्हाला दाखवते मी.
चला.
चला लग्नाला बोलवलंय तुळस रंगवायला, म्हणजे नवरीला सजवायला.
सजवायला.
मी केलं असतं पण तुम्हाला सांगितलं ना शंभरावा ब्लॉग आहे माझा, त्यामुळे माझ्या सारख्या माळक्यांना घेऊन करायचंय. <laughs> यातली ही नवरी घेणार आहे. झेपते मीनाक्षी, खाली हात घाल, खाली हात घाल, खाली हात घाल, कुंडी हातात येईल.
झेपवायची नको, ओलं ते नाही ना.
आ, दमली बघा बाई, आहा दमली.
मम्मी म्हणजे मेला किती जड आहे ती.
होय काय
तुमची नवरी खाऊन खाऊन जाड केला, किती झेपते काय ती.
माझ्यासारखी, माझ्यासारखी. मग सासूच केवढी आहे, मग सून केवढी पाहिजे. ते बोलतात ना घरासारखे हो गे सुने. इथे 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 खाली. हा एवढंसं भेटलाय, पार्लरवाल्याच्या घरी जाऊया.
नाही
ही नाटक पार्लरवाले आम्हाला परवडत नाही.
पार्लरमध्ये पाच हजार घेणार आहे.
नवरी बघून बोलतेस की काय, का सासू बघून बोलतेस पाच हजार?
हो बरोबर आहे. नवरी बघून बोलली पाच हजार, सासू बघून बोलली तर दहा हजार घेणार.
मारला सासू. ओके गेरू काय कट टू कट गेरू घेतला नाही बघा.
अरे एवढाच होता भाऊ,
हा काय माने पाच हजार मागते.
बाकी ह्याच्यामध्ये नाही रे.
चला तुझा गेरू माझ्याकडे चुना आहे, त्यातले पाचशे रुपये कट करणार. याचा उगाच नाटकं याची.
कोणाची
सकाळी हवा खाऊन गेला मच्छी सुरमई तुकडी एक अंजूकडे.
कोणाकडे
पूजा काय शोधतोयस? हे बघ इकडे मॅड बघ, ती बाटली चांगली आहे, पाणी काढायची बाटली आहे. विहिरीचं पाणी घे का जा मग बाटली परत लाव.
नको, मी नळाचं घेणार.
पार्लरवाली एकदम प्रोफेशनल आहे आमची. साईबाबांना आता तीस तारखेला त्यांचा भंडारा आहे.
नक्की चांगली होती ना,
येस येस नाही ना, बाटली घेऊन आलेली आहे.
नाहीतर ते हागायला
तू झोपलेस, मी आले नसते तर.
नाही. मी दत्ताकडे जाणार होते.
ओके
मला हे हवं होतं मग आणि जरा झाकण
मग हं?
खराब झाकण.
पूजा, पूजा, छोटा मग आणि एक प्लॅस्टिक झाकण दे ना. आपलं घर, इथे रूमचं काम चालू आहे. पार्लरवाली सामान स्वतः घेतात ना, आमच्यावर भडकते.
तुमचीच रंगवते, माझी नाही.
सून तुझी नाही काय
तुमची.
म्हणते, केवढीच विना विना ही म्हणते एवढी सून जड आहे, सासू केवढी आहे, मग घरासारखे हो ग सून नाही का?
बरोबर.
हा काय करणार मीनाक्षी आता तू
आता बघा मी काय करते.
सांग त्यांना, लोक करणार ना मग आपल्याला बघून.
तिला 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 सारवण.
ही तुळस आहे, तिला नवीन नवरीसारखा हा गेरू आहे, हा पूर्ण गेरू त्याला लावायचा आहे.
हसणार आहे.
फासणार बिसणार ही आपली भाषा, शुद्ध भाषा बोल जरा. फासणं फासणार आहे.
जोशी नाही ना, जोशी नाही ना, जोशी गेले पोचवायला.
पार्लरवाली पावडर तुला लावते का फासते?
सोपे सोपे
बघा बघा, आमच्या घरीत मासे पण आहेत, दिसतात का काय माहित.
सध्या त्यांना किसिंग हवंय.
काय हवंय
काय नको,
त्याला, हवा का तुला हवाय?
मला नकोय.
हम्म
माझा उपवास आहे.
ए गेलो तुझ्याकडे का
अहो तेवढा बसून
हिने माझं नाव संपवला ही या बाईने.
कोणी? मग तिला सांगा आणायला.
खाव्या संध्याकाळी तुळशीचं लग्न आहे.
पातळ पातळ लावा ना.
आता घेतलंय त्यांना. बघा नवरी माझी नटवले मस्त आहे की. अजून तिला काय बाकी आहे? पावडर. ती संध्याकाळी लग्नाला या, आयर घेऊन ये. ये फुकट आहे जेवायला, तर फुकट लाडू खायला.
जावई येणार नाही, नको आम्हाला तुमचा लाडू.
नाही, आम्हाला जेवण पण पाहिजे म्हणून आम्ही आतापासून आलो.
लाडू नको आम्हाला, लाडू हो मग
मीनाक्षी जशी काही माझ्याच गालावरून हात फिरते, फिरव बघूया कशी फिरवते हात. हा बघा, टचअप ब्लॅक डार्क काय म्हणतात त्याला, कन्सिलर.
फाउंडेशन लावते ना तुम्हाला, कन्सिलर लावते, कन्सिलर कन्सिलर.
काय ग, कन्सिलर लावते त्याला. ओके, याला लय हसायला येते. काय आलं मीनाक्षी? ते ते मला शूटिंग घ्यायला भेटली नाही.
काय नाही आम्हाला काय बघायचं नाही.
आता माझे ते पोलीसवाले भाऊ आले होते, त्यांना मुलगी झाली, तर मिठाई ते म्हणजे मुलगी तिकडे गावाला आहे, बायकोने मिसेस म्हणजे त्यांची <laughs> हसून हसल्यामुळे गडबड होते.
बायकोनी मी मग कशाला शूटिंग काढ,
मिसेस आणि मुलगी त्यांची गावाला आहे. मी सांगितलं ती आल्यावर मिठाई द्या, पण हिला ते भेटले तावडीत <laughs> आणि म्हणते मिठाई द्या.
मिठाई पाहिजे.
मीनाक्षी आता बोल ना, माझा आवाज एक तर आवाज बसलाय मध्ये मध्ये.
जवळ चला आणा तिला रंग टिपके काढू.
स्पॉट देऊया तिला.
काय झालंय काय तुला?
काय नाही झालं जाऊ.
तिला आयनार ना फॅनार लावायचं.
काय चला ना, काय करायचं आता?
डान्स कर.
नको आता.
दमलीस?
कचरा रे कचरा रे
कजरा रे कजरा मोठी. हम्म.
मेरे काले काले नाही ना.
मल्टी चालत चालत गेली.
काय
जा ग बाई चुना.
आता या दोन काटा एकत्र बांधायचे आहे का?
घट्ट घट्ट.
टाईट बांधविना, कारण त्याच्यावरती आपल्याला साडी नेसवायची नाही.
दरवेळेला सुतळच बांधता.
बारीक सुतळ असते, ही जाडी आहे.
हा ती फिरते, हिला मारणार ही सुतळ.
पातळ हवे, पातळ.
नाही
याच्याने फिरते ती, एवढी मस्त आहे ती.
तुझ्या घरी असेल तर आण ना.
सुतळ ना आमच्याकडे.
मग काय आहे?
नाड आहे
जा आण जा.
माझ्याकडे नाही. आता चुना घेतलेला आहे, त्याच्यात पाणी घेत, त्याच्यात थोडं पाणी घालणार आणि तुळशीच्या ह्याच्यावर असे ठिपके
सुका आहे ना तो.
ह्याच्यावर
काढणार.
आता इथे काढ स्वस्तिक.
ओम ना
हा ओम काढ.
स्वस्त कुठे काढायचं ह्याच्यात?
मीनाक्षी काय काढलाय?
येतच नाही म्हणून बोललेली ब्रश आणते.
बोटाने हळूहळू घे, ते ओलं आहे ना म्हणून तसं होतंय.
हम्म, इथे स्वस्ती काढायचं. Can I try?
दोघींना कामाला लावलंय.
येत पण नाही ते खरखरीत वाटतं नुसतं.
चुना जास्त वापरायचा.
आणि तिने एवढं दिला म्हणते वहिनी किती केलाय चुना.
अजून लागणार मला माहिती आहे.
मग
आणि काय आणलंस ती आपल्याला बांधायची आहे.
तुझा सुतळ आणली.
कुठं आणली?
घरी
थांब ना, साडी नेसूया.
साडी येते थोड्या वेळाने सुकून दे सगळं.
सगळं सुकलं ये
अरे आता चुन्याचं काय करताय ना, येते थोड्या वेळाने.
तोपर्यंत या बाया आहेत साड्या नेसवायला. मोठी.
आम्हाला दिलेले पैसे आम्ही शेअर करणार नाही त्यांना.
अनगा अनगा पार्लरवाला काय बोलतात बघ.
आम्हाला आणलेत ना पार्लरवाले.
पार्लरवाला बोलतात पैसे शेअर करणार नाही. पार्लरवाला बोलतात या की आम्ही पैसे शेअर करणार नाही.
मग पैसे शेअर करणार ना, मग तुम्ही नेसवा, मग तुम्ही नेसवा सांग.
पैसे काय नको आम्हाला, आम्हाला पैसे नको, देवासाठी पैसे नाही लागत.
मोठे हम्म. दादूची बायको आहे माझ्या ही.
हाय.
हम्म. हे बघा, यांनी काढलेला आहे, मीनाक्षीने ओम काढलाय. तुम्हाला कसं वाटलं सांगा. इकडे विनाने काढलाय स्वस्तिक, अंगठाने काढलायस काय?
बोटाने बोटाने.
बोटानेच टाकलं.
आता काय काढतेस?
तुम्हाला तुम्हाला काढते.
त्रिशूल काढ. तुला काय काढायचं काढ, काढ ना,
बोला लवकर चला. आता तुम्ही मगाशी बोललात ना काय काय काढायचंय, सेम काढायचंय ना.
सेम काढ चालेल.
श्री काढू का तिथे?
हा हा काढ, श्री काढ, तू त्रिशूल काढ.
त्रिशूल नाही काढायचं, स्वस्तिक काढते.
हा काढ.
बोटाने काढलं तरी बोलतात ते वाकडे तिकडे ते का प्लेन जागा आहे का?
चलो हे पूर्ण करून दाखव तुम्हाला मी. पद्धतीत आम्ही आता ही नवरी आमची सजवलेली आहे. ही काठी बनवली, आता तिला साडी नेसवायची. थोडासा ब्रेक घेणार, झोपणार थोड्या वेळाने, मग येणार. काय मीनाक्षी?
हम्म.
साडी ओपन केलेली आहे, दाखव अंगा काय झालं ग?
हे बघा.
कटिंग गेलंय पदर ब्लाऊजला. साड्या म्हणून बघून घेत जावा. आणि आले आपल्या तुळशीला साडी नेसवायला. पाच मिनटं आराम करायला गेली तर बाई आली. फायनली आम्ही देवीला सजवलं आहे. अनगा झालं आहे ना?
हो हो झालं.
अनगाने केलंय सगळे. मंडळ आभारी आहे. काय आणले? शाल.
दे.
ओके चल. शाल पण मॅचिंग भेटले बाईला पण आमच्या. हम्म, का नवरी ऐकत नाही का अनगा?
हम्म.
मम्मी झाली रांगोळी काढून?
काय ग, रांगोळी काढून झाली, नवरी सजवली.
झाले रांगोळी.
होय. पप्पानी मी तयार झालेलो आहोत. मंजिरीचा अभ्यास आहे, पण म्हणजे थोड्या वेळाचं आपण साडेआठ वाजता पप्पा लग्न लावून घेऊया. मी तुम्हाला आता पूर्ण फायनल दाखवणार की हां ते तुम्ही मला नाही जमणार, कारण रोशनी लग्नामध्ये प्रॅक्टिसला जायचं आहे.
आणि ती आणि ते तिकडे शेवटचं तिथे शंकर मंदिर, तिथे कोण असत?
तुम्ही पुढे आहेत ना रे मावशी म्हणून, त्यांना घेऊन जा. मी तुम्हाला दाखवते मी आपली तुळशी कशी नवऱ्याकी नटवली आहे ती, आणि रांगोळी वगैरे.
ए ए उचल
काय म्हणजे अजून तुला काय बोलायचं आहे?
उचल.
आपला हा शंभरावा ब्लॉग आहे आणि आपण हा देवाचा ब्लॉग टाकतोय. काय म्हणजे त्याच्यामुळे कसं आपण सगळे कॉमन येणार आहोत की आमचे सगळे मंडळ, महिला मंडळ सगळे.
हा.
चला दाखवतो तुम्हाला मी. पराग मी रांगोळी काढली आहे. ही ओटी भरायची आहे. पूजा, तू शेला नाही घातला, ड्रेस घातला, शायनर. आणि ही बघा मी सजवलेली, म्हणजे आपला दादूस अजित कदम यांच्या मिसेस अनघा कदम यांनी ही देवीला साडी घातलेली आहे. खूप छान घालते साडी ती. आणि देवीचा मेकअप वगैरे जो आहे तो आपला तुम्ही मगाशी बघितला असणार आहे की वीणा ठोंबरे आणि मीनाक्षी नाटेकर यांनी केला आहे आणि मी हे केलं.
हो, एकदम स्पेशल रील आली पाहिजे.
होय ना. असं पूर्ण मी डेकोरेशन केलेलं आहे. पप्पा ओरडतायत कारण सोम शाळेत नेऊन झोपला आहे म्हणून. तेव्हा मारतायत कसे सोमला. हा चलो, यांची प्रॅक्टिस चालू आहे आणि मला काय काय बघा, सोम उठत नाहीये.
वावरी प्रेमया मंगलाष्टक.
मंगळाष्टकाचं पुस्तक आणून दिलंय पप्पांना आणि मंगळाष्टक बोलणार आहे पप्पा आज.
हो,
तुम्ही नक्की ऐका आणि मला कमेंटमध्ये सांगा की आमचे पप्पा कसे बोलतायत, है ना.
Try again.
चला, तुळशीच्या लग्नासाठी आम्ही आणले आहेत कडक बुंदीचे लाडू. पूजा मला खूप आवडतात म्हणून म्हणून हे वाटायचे. आईस्क्रीम वाटायला काही हरकत नव्हती, पण थंडीचा मोसम आहे, मुलांच्या शाळा आताच चालू झाल्या आहेत, उगाच खोकला येईल म्हणून जे शास्त्र आहे आमच्याकडे गावाला कडक बुंदीचे लाडू वाटतात म्हणून मी हे लाडू आणले. आणि पूजा हे अक्षर तयार केलेत हळद कुंकू लावून, पूजा नाही केलेत, मी नाही केलेत.
हम्म.
चला आता सगळे लोक येतील, आपण तयारी करूया.
आज हे लावलंय ना, नेहमी नसतो ना. काय कॉलेजन
अरे उद्यासाठी लावलं ना.
उद्यासाठी लावले. उद्या काय?
जरा चला, जरा नवऱ्याला आणायला जाऊया. नवरी आणतो तर आपण नवरा आणूया. चला चला, तयार आहे ना मीनाक्षी नवरा? धनश्री चल, नवरा आणायला जाऊया, चला चल चला.
चला.
गाणं बोल ग.
पेशवे झाले.
या गोदांड्यावर नाही ना, आम्हाला अलाउड नाही ना युट्यूबवर टाका. तू गाणं तोंडाने बोल.
हा, गाणं बोलतो.
हा, वन टू थ्री स्टार्ट.
ए, माईक नाही दिला.
या गोदांड्यावर
थांब थांब, आधी आधी त्याला येऊन दे. मेकअप मेकअप होऊन दे का साहेबांचा. थांब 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 आधी. होता.
करवल्या नाजूक साजूक,
नाजूक साजूक ये, चल ये त्याला.
त्याच्या डोळ्यांनी वराडी
मिरवली देशवाले.
जाव्याला ओळ या वाटते ना.
आराध्य.
ये ये.
दीदी तो हार दे. मम्मी.
मामा मामा मामा.
तुम्ही एक घेणार? हा, मी एक घेतो. ए दीदी, पिशवी लाडू.
आज काढलं.
ते एक, तिकडे तीन आहेत.
झालंय.
आले. शंभर वर्ष आयुष्य. आता बोलतो.
हस, अरे हस ना नवरा, हस.
हा, शाबास. ए, कुठे काय गेलो?
मकरंद पार्टी आहे मकरंद.
ए, अक्षता वाट, अक्षता.
ए बाई आले.
या या या.
सावधान गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कुर्यात् सदा मंगला शुभमंगल माला परस्परे करकळी घालोनी पांगला गातीना सती पाहती अवघिया एका जग जीवना सोन्याचे मणियो मिले भुजगुणी गोऱ्या कानना पाचूचे पदकस्थळी स्मरमना श्री देवकी नंदना शुभमंगल.
आता झालं ना.
धोती घातला पाहिजे हे बघ.
सोमू, दरवेळेस तू बनतोस ना? दरवेळेस तू बनतोस ना? यावेळेस नाही बनलास?
झोपलेलो.
ओ.
शर्वणवती वेदिका.
हो.
बालास होया अश्रुजलई गालावरी घातले शुभमंगल.
जा पाठी जा, पाठी जा, पाठी जा.